पुणे प्रांतात जुन्नर गावी सखू नावाची एक शूद्र स्त्री होती. तिच्या अंगावर कुष्ठरोग उत्पन्न झाला. दिवसेंदिवस रोग वाढू लागला. पुष्कळ उपाय केले, परंतु गुण नाही. एक दिवस चरणदास नावाचा साधू भिक्षेला आला असता तिने नमस्कार करून साधूला रोगाबद्दल विचारले. तेव्हा चरणदासाने सांगितले की, माये, अक्कलकोटास महात्मे श्री सद्गुरू महासमर्थ आहेत. त्यांचे दर्शन जर घेशील तर तुझा रोग जाईल. जा माये, उशीर लावू नकोस. असे साधूचे भाषण ऐकून सखूला आनंद झाला. मग मुलगी बरोबर घेऊन ती अक्कलकोटास आली. त्या दिवशी श्री सद्गुरू दयाघन खंडोबाचे देवळात बसले होते. त्या ठिकाणी सखू जाऊन तिने अनन्यभावे समर्थाचे दर्शन घेतले आणि ती हात जोडून उभी राहिली. तो महाराज म्हणू लागले, बाई सखे, दुःख भोगतेस पर्वतासारखे. चरणदासाने सांगितल्यावरून येथे आलीस बरे. हा पांढरा दगड घेऊन जा आणि रोज अंगास उगाळून लावीत जा. असे म्हणून त्यांनी पांढरा दगड तिला दिला. तेथे सेवा करीत ती राहिली. माधुकरी मागून ती खात असे. तीर्थ प्रसाद दर्शन वारंवार करून दगड उगाळून अंगास लावला. असे एक महिना करिताच तिचे शरीर दिव्य झाले. रोग निःशेष गेला. मग ती आपल्या गावी गेली. असो, अशी अनाथ दुबळांची संकटे निवारण करणारी दुसरी माऊली कोण आहे? म्हणूनच साधू अनाथांची माऊली. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.